नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आपण आज एक छानशी रिडिंग घेऊन आलो. आज आहे पौर्णिमा आणि या पौर्णिमेला आई साहेब एक आदेश देत आहेत तुम्हाला आणि या आदेशाने एक तुमच्या आयुष्याचा नवीन प्रवास सुरू होतोय. काय करणार आहात तुम्ही, तुम्हाला काय करायला सांगतायत आणि काय आदेश देत आहेत आईसाहेब, बघूया आपण या रिडिंगमध्ये काय सांगतायत त्या आणि कोणता महत्त्वाचा मेसेज आहे जो त्यांना तुम्हाला द्यायचा आहे, जो तुमच्या ग्रोथकडे चाललेला आहे, तुमच्या एका अशा आयुष्याकडे तुमच्या चाललेला आहे, जी ग्रोथ आहे, जो विश्वास आहे तुमचा, त्या विश्वासाकडं आईसाहेब तुम्हाला घेऊन जात आहेत. जो एक्सेप्टन्स आहे, जो स्वीकारत नव्हता तुम्ही किंवा पास्टमध्ये जे काही बदल तुमच्या आयुष्यात होत होते ते बदल तुम्ही स्वीकारत नव्हता, तर ते बदल स्वीकारण्यासाठी तुमचं जे मटेरियलिस्टिक जे तुमचं रूप आहे किंवा तुमचं तुमच्या जे तुमचं जे रूप आहे ते रूप तुम्हाला बदलाय बदलण्यासाठीचा हा सुद्धा हा बदल आहे. तर या पौर्णिमेला आईसाहेब हाच आदेश देत आहेत तुम्हाला. काही या आदेशाने एक नवीन बदल, हे नवीन काहीतरी सुरुवात होते, असा बदल जो तुम्हाला तुमचं ॲज अ लुक तुमचा बदलता येत आहे. आणि या पौर्णिमेला आईसाहेब तुम्हाला हाच आदेश देत आहेत. या आदेशाने तुम्हाला तुमचा जो पॅटर्न आहे, म्हणजे पूर्वजांचा जो पॅटर्न चालत आलेला आहे, जो हे असंच हे असंच हे असंच चालणार किंवा हे असंच चालत राहणार किंवा अशा काही गोष्टी पूर्वापार तुमच्या घरामध्ये, तुमच्या परंपरेमध्ये, तुमच्या कुळामध्ये चालत आलेल्या आहेत की या गोष्टी या इथं अशा गोष्टी चालत चालत आलेल्या आहेत किंवा तर तो पॅटर्न कुठंतरी तुम्ही कट करताय आणि तुम्ही जे नवीन आलेलं आहे ते तुम्ही स्वीकारताय. म्हणजे जे परमेश्वराचं जे प्रेम आहे, divine लव्ह जे आहे, परमेश्वराचं जे प्रेम आहे आणि तुमच्या पूर्वजांचा जो प्रेम आहे, त्यांचं जे एक पॅटर्न आहे तो सगळा बदलून नवीन जे स्वीकारायला ते सांगतायत ते तुम्ही इथं स्वीकारताय. तुम्ही तुमच्या एका लायनेजला कनेक्ट करताय, म्हणजे तुमच्या सगळ्याला तुम्ही कनेक्ट करून तुम्ही पुढे जाताय. म्हणजे तुम्हाला जर आईसाहेब तुम्हाला हाच आदेश देतायत की आयुष्याचा स्वतःचा लुक काही हे असतं बघा, त्या त्या त्याप्रमाणे पुढं गेलं पाहिजे असा आदेश आई तुम्हाला आईसाहेब तुम्हाला देत आहेत आणि तुम्हाला बदल घडवण्यासाठी सांगतायत. ॲज आईसाहेबांनी प हा हे जे कार्ड आहे तुमच्या पूर्वजांचा आहे, म्हणजे इथं तुमच्या पूर्वजांचा सुद्धा संदेश आहे. आणि हे तुमच्या पूर्वजांचा हा संदेश म्हणजे तुमचे जे पास्ट जर हे झालेले, तुमचे जे पूर्वज आहेत त्यामध्ये तुमच्या आजी असतील, आई असतील किंवा कुणीही, तर आजी आजी आणि त्या असं मला कनेक्शन इथं दिसते. तर त्यासुद्धा तुम्हाला इथं तुमचा जो प्लॅटफॉर्म आहे किंवा तुमचा जो तुमच्या आयुष्यातला जो चेंजेस आहे, तुमच्या स्वभावामधला, वागण्या बोलण्यातला किंवा तुमच्या ऑल your सगळ्या तुमच्या ह्याच्यामध्ये जो बदल आहे तो करण्यासाठी त्या सांगतायत, त्या स्वीकारण्यासाठी त्या तुम्हाला सांगतायत आणि तुम्हाला तो स्वीकारायचा आहे.
कारण एक वेगळं रूप तुमचं बाहेर येते, वेगळा औरा तुमचा, कारण तुमचा तुमचा तुम्ही एक औरा तयार केलेला आहे. स्पिरिच्युअली तुम्ही आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा बदलताय आणि मटेरियलिस्टिक जगामध्ये जे हे असंच केलं पाहिजे किंवा हे तसंच केलं पाहिजे ह्या एक कॉर्ड तुम्ही कट करून पुढे जाताय की यापेक्षा वेगळं काहीतरी केलं पाहिजे आणि करतोय. आणि हा बदल जो आहे तो आईसाहेबांच्या आदेशाने होतोय आणि या पौर्णिमेपासून तो होतोय, तो तुम्हाला स्वीकारायचा आहे. इथं हा हे तुम्हाला सांगितलं जात आहे आणि तो तुम्हाला ऍक्शन घेण्यासाठी सुद्धा सांगितलं जाते. तुमच्या हृदयावर हे सगळं करत असताना काही अशा गोष्टी आहेत जो ज्या गोष्टींनी तुमच्या हृदयावर बर्डन आलं किंवा तुमच्या बोलण्यामध्ये ताण, जो ताण तुम्हाला निर्माण झाला, ॲज अ तुमच्या थॉट चक्रावर सुद्धा तुम्हाला असा काही ताण निर्माण झाला की तुम्हाला बोलता येत नव्हतं, तुम्हाला तुमच्या मनातल्या गोष्टी, तुमच्या हृदयातल्या गोष्टी दुसऱ्या पुढं एक्सप्रेस करता येत नव्हत्या, बोलता येत नव्हत्या, सांगता येत नव्हत्या, तर घटना तुमच्याबरोबर झाल्या किंवा असं काही तुमच्याबरोबर गोष्टी झाल्या की ज्यामुळे तुमच्या हृदयावर बर्डन आलं, तुम्हाला बोलताना त्रास होत होता, तुम्हाला तुमच्या आवाजावर काम करण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि हा जो बदल आहे म्हणजे जो लाऊडली तुमचा जो आवाज आहे तो सुद्धा तुम्हाला बोलताना करताना तुम्हाला त्रास होत असेल किंवा थॉटवर तुम्हाला काम करायला येतं ते सुद्धा सांगितलं जाते. तुमच्या भावना व्यक्त तुम्हाला करता येत नाहीत, सांगता येत नाहीत, बोलता येत नाही, तुमचं मत जे आहे ते दुसऱ्यापर्यंत पोहोचवता येत नाही. जर तुमच्या मैत्रीमध्ये असू दे, प्रेम रिलेशनशिपमध्ये असू दे किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा असू दे, तुमचं असं स्वतःचं एक अस्तित्व आहे, तुमचं मत आहे, तुमच्या फिलिंग्स आहेत, तुमच्या भावना आहेत, तुम्हाला काहीतरी सांगायचं, तुम्हाला काहीतरी बोलायचं, पण तिथपर्यंत पोहोचवता तुम्हाला येत नाहीये. तर आईसाहेब तुम्हाला हा त्यांच्या आदेशाने हाच हीच नवीन सुरुवात होते, हाच नवीन बदल तुमच्या आयुष्यात होते, काहीतरी नवीन तुम्ही घडवताय, नवीन घडतंय आणि हा बदल होतोय. हा बदल म्हणजे तुम्हाला तुम्हाला बदलवणारा तर आहेच, तुम्हाला एक नवीन रस्ता दाखवणारा आहे, पण आईसाहेब तुम्हाला असा रस्ता दाखवताय ज्या रस्त्यावर चालत असताना तुम्हाला अनेक गोष्टीमध्ये जिथं जिथं अडथळे आतापर्यंत आले होते तिथंही त्यांनी साथ दिली आणि यापुढेही ज्या ज्या घटना, जे जे बदल, ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज, क्रिएटिव्हिटीज, जे नवीन काय घडवायचं आहे तिथं त्या तुम्हाला जे बदल घडवायचे आहेत तिथं त्या सदैव तुमच्या बरोबर आहेत. हा सुद्धा त्यांचा आदेश आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्हाला हा नवीन रस्ता जो आहे त्याच्यावर तुम्हाला पुढे जाण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि इथं तुम्हाला आईसाहेब सांगतायत विश्वास ठेवा, कारण आयुष्यात येणारा जो बदल आहे तो स्वीकारला तुम्ही तरच तुम्ही पुढं म्हणजे पुढचा प्रवास जो आहे तो व्यवस्थित आणि ज्या म्हणजे तुम्ही ज्या मागच्या प्रवासामध्ये जिथं तुम्हाला ज्या गोष्टी साध्य नाही झाल्या त्यामुळे तुम्ही डिसअपॉइंट झाला, मग ते करिअर असू दे, बिझनेस असू दे किंवा काही, आणि ते डिसअपॉइंट झाल्यामुळे तुम्ही नवीन काही जे करायचंय किंवा नवीन ऑपॉर्च्युनिटी ज्या तुमच्या समोर येत आहेत की नवीन बदल येत आहेत तुमच्या समोर, ते तुम्ही स्वीकारत नाहीत. कारण तुम्ही काही अशा घटना किंवा अशी काही लोक ज्यांनी फसवणूक तुमची झाली असेल, जर बिझनेसमध्ये असेल किंवा करिअरमध्ये असे काही गोष्टी झाल्या असतील की पाठीवरून वार करणं असेल किंवा तुम्हाला फसवणं असेल, अशा काही गोष्टी घटना असं हे घडलं असेल तर हे घडत असताना तुम्हाला आत्ता येणारे नवीन बदल तुम्ही स्वीकारत नाहीये, कारण जे झालं ते पुढं होऊ नये अशा काही मनामध्ये तुमच्या हे असेल तर इथं तुम्हाला तेच सांगितलं, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा, आईसाहेबांच्यावर विश्वास ठेवायला त्या तुम्हाला सांगतायत, कारण त्यांचा जो आदेश आहे ह्या आता सगळ्या पाचच्या ह्याच्यामध्ये तुम्ही लर्न केलंय, तुम्ही शिकलाय की काय क्वालिटीची आजूबाजूला ज्या सोल्स असतात म्हणजे आपण कसं राहिलं पाहिजे किंवा आपण किती चनाक्षपणे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत ह्या सगळ्या ह्याच्यावर. आणि तुमचा प्रामाणिकपणा, तुमचा खरेपणा म्हणजे तुम्हाला एका जो नवीन बदल आहे त्या बदलासाठी सुद्धा तुम्हाला जो चालला होता पास्टमध्ये जे हे ते तुमच्यामधला जो बदल आहे तो घडवण्यासाठी आणि तो परफेक्ट करण्यासाठी तर तो तुमच्यावर चाललं होतं आयुष्यात तुमच्या जे झालं ते, तर आता नवीन जे काय होतंय ते म्हणजे तुम्हाला हिलिंग देण्यासाठी या सगळ्या गोष्टी त्या बदलासाठी तुमच्याबरोबर झाल्या. पण आता जो नवीन बदल आहे, नवीन जे तुम्ही स्वीकारताय, नवीन जे येते ते तुम्हाला तुमचंच नवीन रूप दाखवे दाखवेल आणि तुमच्या सगळ्या सगळे असे तुम्हाला असं तुम्हाला जिथं वाटतंय की तुमचं हे बदललेलं रूप तुम्ही स्वतः स्वीकारताय आता, म्हणजे स्वीकारण्यासाठी जर रिसिव्ह मोडमध्ये तुम्ही येतात, हा बदल जो येतोय जो होतोय तो स्वीकारायला तुम्हाला आदेश देत आहेत आणि अबंडन्स आहे. आईसाहेबांच्या आशीर्वादाने या पौर्णिमेला आईसाहेबांच्या आदेशाने एक नवीन सुरुवात होते, एक नवीन बदल होतोय आणि तो म्हणजे अबंडन्स आणि मटेरियलिस्टिक जग आहे, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे आणि दिलखुलास जगणं जे आहे ते आहे. रंगीबेरंगी फुलांप्रमाणे म्हणजे जे रंगीबेरंगी जे आयुष्य आहे ते म्हणजे तुम्ही स्वतःचा एक असा आवरा तयार केला असेल की मी हेच घातलं तर मी छान दिसतोय किंवा मी हेच काम केलं तरच मी चांगलं दिसणार आहे, मी याच गोष्टीमध्ये रस आणला तरच चांगलं दिसणार, नाही तर लोक काय म्हणतील, असा जो स्वतःला एक हे करून ठेवलं होतं त्या ह्याच्यातून तुम्हाला बाहेर काढलं जाते आणि हाच नवीन प्रवास तुमचा सुरू केला जातोय, दिग्दर्शित केलं जातं एक चित्रपट जो आहे नवीन, जो आईसाहेबांच्या आशीर्वादाने होते, त्या दिग्दर्शिका आहेत हो की नाही. एखादी पिक्चर सुरू करायची असेल तर ते दिग्दर्शकाचं किती कष्ट असतात आणि त्याच्यानंतर जे आपण ती फिल्म बघतो दोन तीन तासांनी नंतर निघून जातो, पण त्यातनं घेण्यासारखा बोध खूप मोठा असतोय. तो ॲक्टर आयुष्यभर म्हणजे कितीतरी हे असं लक्षात राहते, ती कला लक्षात राहते आणि ते कलाकाराचं नाव, त्याची जी केलेली कला आहे ती लक्षात राहते. तसंच लक्षात राहण्यासारखा आणि असा हे करण्यासारखा, ॲप्रिशिएट करण्यासारखा असा एक अशी एक फिल्म त्या डायरेक्ट करतायत, दिग्दर्शित करतायत आणि त्या सर्वांच्या लक्षात राहणाऱ्या सारख्या अशी ही कलात्मक जो जो प्रवास आहे तो तुमचा आता इथं सुरू होतोय. आणि हे तुम्हाला या प्रवासामध्ये तुम्हाला आईसाहेबांचा खूप आशीर्वाद आहे, त्यांची साथ आहे, कारण त्यांचं दिग्दर्शन म्हणजे भारीच असणार आहे की नाही. आणि गेटवे तुमच्यासाठी असाच मोठा एक गेटवे सु उघडला जातोय, गेट ओपन केलं जातं. या पौर्णिमेपासून आईसाहेबांच्या आदेशाने हे गेट तुमच्यासाठी ओपन केलं जाते. जो असा भार होता, जो असा इथं भार होता, तो भार हलका केला जातोय, काढला जातोय. जबाबदाऱ्यांचा, कर्तव्यांचा तो असतोच, पण किती किती गोष्टींना, कुठल्या गोष्टीला किती तुम्ही हे करत होता, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतील तसे खूप त्यामध्ये स्ट्रेस घेणं असेल, विचार करणं असेल किंवा कसं करू, काय करू, ह्या सगळ्याचा विचार, सर्वांना विचारणं असेल, करणं असेल, तर ह्या सगळ्या ह्याच्यातनं तुम्हाला बाहेर काढलं जातंय. जो बर्डन तुमच्यावर होतं त्या बर्डनमधून सुद्धा तुम्हाला बाहेर काढलं जातंय. आणि हा नवीन <coughs> गेटवे जो आहे तो आईसाहेबांच्या आदेशाने तुमच्यासाठी उघडला जातोय. सूर्यप्रकाश आहे, सूर्योदय आहे आणि हा गेटवे म्हणजे बघा घोडा आहे आणि गेट ओपन होते म्हणजे अबंडन्स आहे आणि हे सगळं धन घेऊन येणारा असा असा हा प्रवास तुमचा सुरू होतोय. आणि तो प्रवास तुमच्या आयुष्याचा लवकरच सुरू होतोय, जो ज्याची तुम्ही खरंच वाट बघत होता आणि हा बदल तुमच्या आयुष्यात होतोय. फ्रीडम आहे, फ्रीडम आहे, अबंडन्स आहे आणि गेटवे आहे, म्हणजे तुमच्या स्वातंत्र्याचं, तुम्ही स्व स्वतंत्र होताय, एका अशा पिंजऱ्यातून तुम्ही स्वतंत्र होताय जो जिथं फ्रीडम आहे. आणि त्या तो पिंजरा म्हणजे तुमच्या विचारांचा असेल, तुमच्या भावना कैद तुम्ही आत केल्या होत्या त्यांचा तो पिंजरा असेल, असा पिंजरा असेल ज्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकलाय तिथून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, पण नवीन नवीन काहीतरी घडवायचं आहे, पण तिथं तुम्हाला काही अपॉर्च्युनिटीज नव्हत्या किंवा नवीन काही दिसतच नव्हतं, असं काही होत असेल तर त्या ह्याच्यातून सुद्धा तुम्हाला मुक्त केलं जातंय. आणि त्या तो मुक्त केलेला रस्ता जो आहे तो अबंडन्सकडे आहे, गेटवे आहे. आणि हे हा जो रस्ता आहे हा म्हणजे आईसाहेबांनी जो आदेश दिलेला आहे तो हा आदेश आहे तुमच्यासाठी. कारण सगळं मटेरियलिस्टिक जग असेल किंवा तुमच्या भावना असतील, तुमचे विचार असतील आणि तुमची क्रिएटिव्हिटी असेल, कला असेल, नवीन नवीन गोष्टींमध्ये घेण्याचा तुमचा जो उल्हास असा आहे, उत्साह आहे, जो कुठंतरी थांबला होता तो उत्साह पुन्हा एकदा नव्याने बाहेर काढण्याची एक एक जो तो हे आहे ते प्रयत्न म्हणा किंवा आदेश तो जो आईसाहेबांचा आहे त्याने तो सुरू होतोय. आणि हे सगळं तुम्ही रिसीव्ह करताय, कारण तुम्ही या रिसीव्ह मोडमध्ये येताय, आलेले आहात. जोपर्यंत रिसीव्ह मोडमध्ये येत नाही तोपर्यंत अबंडन्सचे दरवाजे उघडत नाहीत. आणि आता तुम्ही आलेले आहेत, हृदयावरला भार सगळा तुमच्या निघून जातोय. आणि अं, वीरभद्र वीरभद्र तुमच्या मार्गातले म्हणजे अपॉर्च्युनिटीचे दरवाजे तर आहेत, ज्या दरवाजावर असा एक हे होता की जिथं असा अडथळा होता की तो दरवाजा हा गेट ओपनच होणार नव्हता किंवा ओपन होत नव्हता. हे स्वातंत्र्य तुम्हाला मिळालं नसतं किंवा हा गेटवे ओपन झाला नसता. पण वीरभद्रांच्या आगमनाने किंवा त्यांच्या स्पर्शाने, ती त्यांच्या हस्तक्षेपामुळे तो वीरभद्र पूर्ण डिस्ट्रॉय केलं, त्यांनी संपवलं. तुमच्या मार्गामधले अडथळे, तुमच्या आयुष्यात येणारा अडथळा आहे, तुमच्या बदलांमध्ये येणारे अडथळे आहेत किंवा नवीन जे काय तुमचं रूप आहे त्यामध्ये येणारा जो अडथळा होता तो वीरभद्रांच्या त्यांनी जो त्याच्यात हस्तक्षेप केला त्याच्यामुळेच हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे वीरभद्र सुद्धा तुमच्या आयुष्यात हे आईसाहेब आणि शिव म्हणजे शिव पार्वती असा बॅलन्स जो आहे, अबंडन्स म्हणजेच बॅलन्स हा जो तुमच्या आयुष्यात येतोय तर हा बॅलन्स सुद्धा तुम्हाला स्वीकारण्यासाठी सांगितलं जाते. जे जे प्रोजेक्ट असतील, जी जी कामं असतील, ज्या ज्यावर तुम्ही खूप फोकस केलं होतं किंवा तुमच्याकडून व्हावं असं तुम्हाला अपेक्षित होतं, तर ते सगळी कामं तुमच्याकडून होत आहेतच, पण त्याचे जे बेनिफिट्स आहेत, जर तुम्ही जे हे केलेले होते त्याच्यापेक्षा खूप तरी जास्त पटीने ते तुमच्याकडं येत आहेत, ते तुम्हाला दिले जात आहेत. हां, आणि आईसाहेबांच्या आदेशाने सुरू होतोय एक प्रवास जो पीसचा आहे, आनंदाचा आहे, शांततेचा आहे आणि सुखाचा आहे, जो समृद्धीचा आहे, असा जो प्रवास आहे तो तुमच्या आयुष्याचा इथं सुरू होतोय. आईसाहेबांच्या आशीर्वादाने सुरू होतोय. त्यांच्या त्यांचे ब्लेसिंग्स खूप तुमच्यावर आहेत म्हणून हा प्रवास सुरू होतोय आणि खूप पीस आहे त्याच्यामध्ये, खूप शांतता आहे, तुमचं एकरूप होणं आहे शिवाशी. शिवाशी तुमचा हा जो प्रवास तुमचा सुरू होतोय या पौर्णिमेपासून, या आईसाहेबांच्या आदेशाने जो प्रवास सुरू होतोय तो शिवाशी एकरूप होण्याचा प्रवास आहे. शिव आणि पार्वती ह्या जो दोन्ही हे आहे तो बॅलन्स आहे. तुम्ही एकरूप झालायत पण त्यामध्ये कुठेही तुम्हाला अडथळे येत होते, ह्या एकरूपतेशी जे काय अडथळे येत होते शिवांशी, जसं सतींनी आहुती दिली शिवांसाठी, तसंच तुम्ही या प्रवासाला येताना किंवा शिवांपर्यंत पोचण्यासाठी जे जे काही तुमच्या आयुष्यात अडथळे आहेत ते अडथळे सगळे डिस्ट्रॉय करतायत वीरभद्र. आणि तुम्ही ध्यान करत असाल, मेडिट ध्यान तुम्ही करत असाल किंवा विविध माध्यमात तुमचं वाचन असेल, सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही, आणि येणारा श्रावण महिना सुद्धा तुम्हाला खूप नवीन काहीतरी क्रिएट करण्याचा असा आहे, खूप नवीन काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा असा आहे, हे सुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल. आणि आईसाहेबांच्या आदेशाने हाच नवीन प्रवास तुमच्या आयुष्याचा सुरू होतोय. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये. रिडिंग कशी वाटली नक्की मला सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर तुम्हाला पर्सनल रिडिंग हवी असेल तर. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.